आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खास स्पेशल हनीकॉमचा तवा. ह्याच्यावर तुम्ही भाकरी बनवू शकता, चपाती बनवू शकता. खूपच सुंदर. ह्याच्यावर तुम्ही स्टीलने खरडवला तरी काही नाही, ह्याच्यावरचं कोटिंग जे वरचं आहे ते कोटिंग जाणारही नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, इव्हन इथे डोसा तवा आहे. ह्याच्यावर तुम्ही आंबोळी बनवू शकता, घावणे बनवू शकता, पुरणपोळी बनवू शकता, सर्व काही तुम्ही एका तव्यावर बनवू शकता. ह्याच्यामध्ये साईजेस पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. ही एक साईज आहे आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे. कुठलीही भांडी घ्या, तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार आहे आपल्याकडे. खास करून स्पेशल आपल्याला लालबागला तुम्ही आल्यानंतर, लालबागला आल्यानंतर खामकर दुकान कोणालाही तुम्ही विचारा, कोणी तुम्हाला आणून आपल्या दुकानात पन्नास टक्के ऑफर आपल्याच दुकानात फक्त चालू आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता हानिकॉम मध्ये कढई देखील आणलेली आहे, कढईला पण आहे. ह्याचं जे लेअर आहे हे सात लेअर पासून बनवले, स्टील, अल्युमिनियम, स्टील असं पूर्ण हे सात लेअरचं कोटिंग येणार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस भेटू जातील. दिलेल्या स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपल्या हक्काच्या खामकर बंधू या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. किंवा तुम्हाला जर शॉपवर यायला जमलं नाही तर तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. ऑनलाईनला तुम्हाला डिपेंडिंग ऑन कुरिअर चार्जेस आहे. तर आजच या आणि हक्काच्या आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.